आज बऱ्याच पुरी बघितल्या, पण आता ह्या वेळेस सोडणार नाही. आता ह्या पुरी संग 100% वाया जाऊ देणार नाही. ह्या वेळेस ती होयच म्हणली पाहिजे, काय बी हो तिकडं. अरे वा, आली, बस.
हा.
उशीर केला.
काय करू, ते रिक्षावालाच हे सापडेना.
पाणी पी धर, दमले असेल ना. बर जाऊ दे, तुझं काय शिक्षण काय झालं?
माझं शिक्षण BA.
फक्त दोनच अक्षर शिकली आणि ते बी उलट.
No, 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 no.
बर जाऊ दे, लग्नाच्या विषयी तुला म्हणजे कसा मुलगा पाहिजे लग्नाबद्दल?
मला ना मुलगा सरकारी नोकरीवाला पाहिजे, पैसेवाला पाहिजे, बंगला गाडी असलं पाहिजे त्याची.
हा, हायला आपण तर एकच हंड्रेड पॅन्ट उलटी करून 2 दिवस घालतोय आणि वापरलेल्या बेड दाढी बी करतोय आणि आंघोळीच्या साबणानच दाढी करतोय, आणि आपण कसं? बरं बरं ठीक आहे, असू दे.
काय काय म्हणलं?
No, no, no,
काय नाही, काय नाही.
मग तुला कशी पाहिजे मुलगी लग्नासाठी?
मला वय, मला फक्त जिवंत मुलगी पाहिजे लग्नासाठी. मग ती काळे असो, नकटे असो, वकटे असो, ढेबरे असो, दोन लेकराची आई असो, पळून गेलेली असो, कशी का असणार, पण लग्नासाठी मुलगी पाहिजे, ती बी जिवंत.
हे तर लयच लग्नासाठी उतावळा झालाय दिसतो.
काय म्हणले का?
नाही ना, काय नाही. लग्नानंतर तुझा काय प्लॅन आहे?
लग्नानंतर माझा प्लॅन होय, मस्तपैकी 4-5 म्हशी घ्यायच्या, मस्तपैकी त्यांना रानात गावात आणून टाकणार. नवरा बायको दोघं बी त्याला गावात आणायला जाणार, टाकणार गावात, मस्तपैकी त्यांचं दूध काढणार, दूध विकणार, मस्तपैकी खाणार आणि मस्तपैकी झोपणार.
No, no,
सुखी प्राणी. असा प्लॅन आहे आपल्या लग्नानंतर. तुझा काय प्लॅन आहे लग्नानंतर?
मला ना पायलट व्हायचंय.
अरे म्हणजे विमानाचा ड्रायव्हर म्हण की. काय ठेवलंय त्या विमानाच्या ड्रायव्हर मध्ये? वर हवेत जायचं, विमान चालवायचं. त्याच्यापेक्षा लग्न झाल्यावर तुला मी रिक्षा घेऊन देईन आणि तुझं ते ड्रायव्हर व्हायचं बी स्वप्न पूर्ण होईल आणि आपल्याला घरात पैसे बी येतील मस्त पैकी. काय कशाला विमानाचा ड्रायव्हर आणि फेवर. जाऊ दे, मग पुढं काय प्लॅन आहे?
मला बिझनेस करायचा, बिझनेस.
बिझनेस होय, म्हणजे धंदा करायचा आहे.
त्याला धंदा नाही बोलत.
हा म्हणजे तेच बिझनेस. लग्न झाल्यावर मी टाकून देईन ना तुला बिझनेस, म्हणजे धंदा.
काय?
अगं ते नाही का मिशा कापायचं, दाढी कापायचं, भोया करायचं, ते महिलांचं गॅरेज, हा ते ब्युटी पार्लर.
त्याला ब्युटी पार्लरची नाही म्हणत, ब्युटी पार्लर म्हणतात.
तेच तेच ते.
अडाणी खोकळा.
बरं ते सगळं जाऊ दे, तुझ्या आयुष्यात एखादी मुलगी होती का, म्हणजे गर्लफ्रेंड?
माझ्या आयुष्यात मुलगी?
हा?
अरे रस्त्यानं मी जर चाललो ना तर मुलगी माझ्यापासून 10 फूट अंतरावरनं चालायची. आणि माझ्या मामानं लगीन बी केलं नाही.
का?
कारण का तर जर मुलगी झाली तर ही आपल्या पोरी संग लगीन करून पळून जाईल म्हणून. मामाच अजून कुवार आहे, तर माझं कुठलं काय. बरं असं बी काय नाही बरं का की मी आज अगदीच इनोसंट आहे असा, असं बी काय नाही, पण मी बी लय लपडबाज आहे. मस्त पोरी पटवायचा प्रयत्न केला, लय लाईनी मारल्या, नाही ते धंदा केलं, पण माझ्या आयुष्यात एक बी पोरगी मला पटली नाही. जाऊ दे, तुझा काय एखादा बॉयफ्रेंड होता का?
एखादा?
अरे वा,
किती असं विचार.
म्हणजे काय अख्खा बाजारच होता काय बॉयफ्रेंडचा?
अरे तसं नाही, कॉलेजचा वेगळा, गल्लीतला वेगळा, रिचार्ज करणारा वेगळा, व्हॉट्सअपचा वेगळा, इंस्टाचा वेगळा.
हा हा बर. अयो. हा, म्हणजे तो बॉयफ्रेंडची अख्खी संस्थाच उघडली वाटत. मग काय, तू मेरी जिंदगी है.
अरे वा, तुझा आवाज तर लय भारी आहे. रेल्वे स्टेशनवर गाणं म्हण ना, पैसे तर मिळतील.
अरे पागल, मी तुझ्यासाठी गाणं म्हणतोय. आता उठून.